shri jiveshwar या सृष्टीत ज्याने वस्त्रांची निर्मिती केली, श्री शंकराच्या जिव्हेतून श्रावण शुद्ध त्रयोदशीला ज्याचा जन्म झाला, शिवपार्वतीचा एक दैदिप्यमान पुत्र, वस्त्रनिर्मितीकरिता जन्मलेला. जिव्हेश्वराच्या पूजनाने वस्त्रात ईश्वराचा वास होतो, वस्त्रे शुभशकून होतात.
जय देव जय देव जय जिव्हेश्वरा, आरती ओवाळू तुझ शिवपुत्रा. जय देव जय देव. श्रावण शुद्ध त्रयोदशी प्रभात समयाला शिव जिव्हेतून जन्म तुझा झाला. सकल जनांच्या लज्जा रक्षण धागा धागा विणून वस्त्र निर्मिला. जय देव जय देव. जय देव जय देव जय जिव्हेश्वरा, आरती ओवाळू तुझ शिवपुत्रा. जय देव जय देव.
आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा Mahadev Baban Sali, Akshardhara printers, Ichalkaranji.
Mobile number 9922968525.